कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक मोठी राजकीय बातमी समोर येते आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी राज्य सरचिटणीस आणि खेड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर आज भारतीय जनता पक्षात अधिकृतपणे प्रवेश करत आहेत. मनसेचा एक प्रमुख चेहरा म्हणून खेडेकर यांची ओळख होती. आता त्यांच्या पक्षबदलामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील राजकीय समीकरणात मोठे बदल होण्याची शक्यता वर्तवली जाते. आज सकाळी खेडेकर यांनी खेडच्या ग्रामदेवता श्रीदेवी काळकाई मातेचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्यासोबत मोठ्या संख्येने समर्थक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. काळकाई मातेचा आशीर्वाद घेऊन खेडेकर यांचा ताफा मुंबईकडे रवाना झाला. मुंबईत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत हा महत्त्वाचा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. आज दक्षिण रत्नागिरी जिल्ह्याच्या राजकारणात मोठी घडामोड पाहायला मिळाली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी पदाधिकारी आज भाजपमध्ये पक्षप्रवेश करतायत. यासाठी रत्नागिरीतील माळनाका येथून मुंबईच्या दिशेनं तब्बल 40 ते 50 गाड्यांचा भव्य ताफा रवाना झाला. मनसेचे अनेक जुने आणि निष्ठावान कार्यकर्ते आता भाजपचा झेंडा हाती घेणार आहेत. दक्षिण रत्नागिरीतील विविध तालुक्यांमधून हे पदाधिकारी आणि त्यांचे समर्थक मुंबईकडे निघाले आहेत. मुंबई गोवा महामार्गावर या मोठ्या ताफ्यामुळे लक्षवेधी दृश्य पाहायला मिळालं. या पक्षप्रवेश रत्नागिरी जिल्ह्याच्या राजकीय समीकरणात महत्त्वपूर्ण बदल घडवून आणू शकतो. भाजपला दक्षिण रत्नागिरीत अधिक बळकटी देण्यासाठी हा पक्षप्रवेश महत्त्वाचा मानला जातोय. या पक्षप्रवेशामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपला निश्चितच फायदा मिळेल असा राजकीय विश्लेषकांचा अंदाज आहे.